नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण शहरातील दिवंगत दिलीप कपोते वाहनतळाचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. अगदी कल्याण स्टेशनच्या बनवण्यात आलेल्या जवळपास दिवंगत दिलीप कपोते वाहनतळाचे काम एक वर्षाच्या आत एम एम आर डीकडून पूर्णत्वास नेले असून किंजल ग्रुपतर्फे या कामाला गती देत आज या वाहनतळाचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. बेसमेंटपासून सहा मजल्याची वाहनतळ इमारत बनली असून एकूण बाराशे दहा टू व्हीलरची पार्किंग सुविधा असून चौतीस कार पार्किंग यात पार्क होणार आहेत. उड्डाणपुलाला फोर व्हीलरचा कार पार्किंगचा मजला जोडला गेल्यामुळे कार पार्किंगची सुविधा योग्यरित्या करण्यात आली आहे. कल्याण स्टेशनच्या परिसरात होणारी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून एम एम आर डीने या वाहनतळाची इमारत उभी केली व नागरिकांच्या सेवेस लोकार्पण करण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत एम एम आर डीचे कौतुकही केले. या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसह केंद्रीय पंचायत राज्यमंत्री खासदार कपिल पाटील, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, किंजल ग्रुपचे चेअरमॅन हिरालाल दोशी, डायरेक्टर दिवेश जोशी, संदीप तांबे यांची उपस्थिती होती. आपली प्रॉपर्टी समजून याचा वापर करावा. या टॉयलेट बाथरूमची सुविधा करण्यात आली आहे. नागरिकांच्या सुविधासाठी हे उपयुक्त यावे व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन संदीप तांबे यांनी केले आहे.
कल्याणमध्ये जे आपले नागरिक राहतात आणि जे रोज ट्रेननी प्रवास करतात, बरेचसे आपले जे नागरिक आहेत ते टू व्हीलर घेऊन येतात, तिथे स्टेशन परिसरात पार्क करतात आणि ट्रेननी जातात. अशा आपले जे मंडळी आहेत, जे नागरिक आहेत, त्या नागरिकांची मोठी सोय होणार आहे. जवळजवळ इथे तळ म्हणजे तळघर पण आहे, इथे बेसमेंट आहे, ग्राउंड फ्लोअर आहे आणि प्लस सिक्स फ्लोअर असे जे मजले आहेत त्या मजल्या मिळून एक बाराशे दहा अशा टू व्हीलर्स मावणार आहेत. आणि याचा जो चौथा जो फ्लोअर आहे आपला, चौथ्या फ्लोअरला आपण कार पार्किंग केलं आहे. ह्या बिल्डिंग समोर एक आपल्याला उड्डाण पूल येणार आहे. त्या उड्डाण पूल पुन्हा पुलावरून डायरेक्ट आतमध्ये एंट्री मिळणार आहे फोर व्हीलर व्हेकलसाठी.
सर, अ, प्रत्येक फ्लोअरला एक अ, हे राहणार आहे का, सेक्युरिटी असणार आहे का?
हां, आता याचं एक आपण टेंडर काढलेलं आहे मा मालमत्ता विभागामार्फत आणि त्या टेंडरमार्फत एजन्सी नेमून त्याचे सगळं मेंटेनन्स आणि त्याचं जी सर्व्हिस आहे ती प्रोव्हाइड करणार आहे.
सर, आतापर्यंत आपण अ, अ, बाईकवाल्यांकडनं चार्ज घेतो, तर ह्या वाहनतळामध्ये काय चार्ज असणार आहे?
तो अजून निश्चित नाही झाला, तो माहीत नाही, तो कळेलच आता उद्या.
एकूण किती गाड्या ह्या फ्लो इमारतीत अस असणार?
बाराशे दहा जे आहे, बाराशे दहा टू व्हीलर मावतील आणि चौतीस चौतीस जे आहे फोर व्हीलर मावतील.
ठीक आहे, नागरिकांना आपण काय सांगणार आज?
नागरिकांनी जी महापालिकेने सेवा प्रोव्हाइड केली आहे, बंदिस्त टू व्हीलर पार्किंग आहे, स्टेशनच्या जवळ आहे आणि या आणि आतमध्ये ज्या सोयी केल्या आहेत आम्ही ॲक्च्युली खूप चांगल्या चांगल्या सोयी केल्या, टॉयलेट, बाथरूम, रिचार्जिंग वगैरे फॅसिलिटी केली आहे. त्याची आपली प्रॉपर्टी सम समजून त्याचा सांभाळ करा आणि याचा वापर करा.
कल्याण स्टेशन परिसर में पूरा ट्रैफिक का बहुत था प्रॉब्लम था, तो वो हिसाब से ये भी एस के डी सी एल में स्मार्ट सिटी के फंड से ये काम हुआ हुआ है। इसके अंदर अभी उन्नीस सौ दस अपना दो पहिए का पार्किंग होएगा स्कूटर का और चौंतीस अपना कार पार्किंग होएगा। तो इससे ट्रैफिक को पूरा निजात मिलेगा और पूरा स्मूथली हो जाएगा। और हमने ये बिल्डिंग एक साल के अंदर कंप्लीट किया है और आज शिंदे साहब के हाथ से उद्घाटन होने वाला है।
The Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.